हॅलो, माझे नाव प्राजक्ता पाटील. माझं शिक्षण D.Ed complete झालेलं होतं, बट मला योग्य तसा प्लॅटफॉर्म मिळत होता, कारण की एज्युकेशन फील्डची मला खूप गरज होती, पण मला योग्य तो प्लॅटफॉर्म मिळत नव्हता, कारण की घराच्या जबाबदाऱ्या, लग्न झालं, मुलगा, सगळ्या गोष्टी सांभाळून मला एक फायनान्शियल फ्रीडम हवं होतं. त्या गोष्टी मला आयजिनियसकडून मिळाल्या. मी 2020मध्ये आयजिनियस जॉईन केली होती. त्यावेळेस कोरोनाचा काळ होता आणि त्यावेळेस सगळ्यांना माहिती आहे की सामान्य माणसाला बाहेर पडता येत नव्हतं, पण आयजिनियसने घरी बसल्या आम्हाला टीचिंग फील्ड उपलब्ध करून दिली. माझी ट्रेनिंग पूर्ण झाली 2020मध्ये. त्यानंतर माझे क्लासेस सुरू झाले. सुरुवातीला माझी ऑनलाईन बॅचेस होती, पण ती एवढी ग्रोथ करत गेली की ऑनलाईनमधून मला ऑफलाईनमध्येही चांगल्या प्रकारे स्टुडंट मिळत गेले आणि आज मी माझ्या स्वतःच्या पायावर उभी आहे. माझ्याकडे आज 30+ स्टुडंट आहेत. माझी म्हणजे फायनान्शियल फ्रीडम मला मिळत आहे. नवऱ्याला मी सपोर्ट करू शकते. सगळ्या गोष्टी मी म्हणजे जगू शकत आहे आणि जर मी करू शकते ना, तर तुम्हीही करू शकतात. ज्याचीही इच्छा आहे की आपण टीचिंग फील्डमध्ये जावं, आपण मुलांना शिकवावं किंवा आपल्या मुलांसाठी आपण काहीतरी करावं, तर त्या महिलांनी कृपया करून पुढे यावं, कारण की असा चांगला प्लॅटफॉर्म आपल्याला खरंच कधी मिळणार नाही आणि आपले पॅशन आपण याच्यातनं जोपासू शकतो. जर मी करू शकते तर नक्कीच तुम्ही करू शकतात. And thank you so much iGenius की तुम्ही मला हा एवढा छान प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिल्याबद्दल.